हॅलो गाईज, आता देवपूजाचे झालेले आहेत. फुलं बिलं चढवून व्यवस्थित पूजा झालेली आहे. हे बघा, इथं काय करते हे.
तर देवासनं आल्यापासून आपलं देव बोळवायचं झालं नाही. आणि देव बोळवल्याशिवाय आपल्याला म्हणजे कसं अंडी मटण असलं काही खाता येत नाही. आणि पोरांचं कसं असतंय तुम्हाला माहितीच आहे, काकांना पण लागतं. तर म्हटलं आधी देव बोळवून घेऊया. आणि काल काय झालं, काल दिवसभर पाहुण्यांचा गोंधळ होता, दिवसभर काल पण झालेला नाही. तर म्हटलं चला आता आधी सकाळ सकाळी देव बोळवून घेऊया, नारळ फोडूया आणि मग नंतर ह्यांना काय खायचं आहे ते करून द्यायला पाहिजे आहे. तर चला, हे असे 2 दिवे करायचे आणि हे असे 5 फळं करायची आणि मग दगडाचं 5 दगडं मांडून पूजा करायची, नारळ फोडायचा, झालं देव बोळवायचं. तर देव बोळवायसाठी म्हणजे आपण देवाला गेलो ना, कुठं पण गेलो ना आपल्याला, आणि चिंचणीला गेल्यावर तर कायमच असं करायचं असं, म्हणजे ज्याला माहीत नाही त्याला, आमच्यात तर करतात आम्ही. आणि त्यामुळे आम्हाला कसं होतंय, चिंचणीला गेलं की आम्ही देव बोळवायचं की असं सगळं करायचं, 2 दिवं करायचं आणि 5 फळं करायची आणि 5 दगडांना हळदी कुंकू लावून, अगरबत्ती लावून, धूप आरती लावून पूजा करायची, पूजा करायची, नारळ फोडायचा, मग सगळं बाकीचं खात बसायचं काय खायचं ते.
नारळ नारळ.
तर असं आधी आल्या आल्या असं करायचं असतंय, म्हणजे देवासनं आल्या आल्या ना की जरुरी असते की देव बोळवायचं. तर देव बोळवणं काय असते ते तुम्हाला सांगितलं की असं असं आमच्या देव बोळवत्यात. तर बघा, हे आपलं देव बोळवायसाठी हे बघा मी 2 दिवे केल्यात छोटे छोटे आणि हे 7 फळं केले. तसं तर 5 फळं केले तरी चालत्यात, पण पीठ थोडंसं मळलं होतं, पण त्यात जास्त जाड जाड व्हायला लागली ना ही छोटी छोटी फळं. तर ह्यात आपल्याला नंतर हे वाफवायची, हे बघा तव्यात वाफवायची सगळं. आणि त्यानंतर दही भाताचा निवद ठेवायचा आणि ह्या जी फळं केल्यात ना ह्यात साखर भरायची आणि तिथं देवापाशी नेऊन निवद नारळ करायचा आणि 5 दगडं मांडून नारळ फोडायचा. तर ह्याला म्हणायचं देव बोळवणं. तर माझं कसं असतंय तुम्हाला सांगते, मला असं वाटतं की आपल्यानंतर आपल्या मुलांना पण साधं सिंपल का ना आपल्या ह्या ज्या परंपरा आहेत ना ह्या माहीत पाहिजे त्या. त्यामुळं चिंचणीला गेल्यानंतर काय काय करायचं असतंय ते माहीत पाहिजे. तर मी कशी करते, जास्त आपल्याला जमणार नाही आणि आपल्याला पण जमणार नाही, आपल्या पोरांना पण जमणार नाही. जसं पहिली लोकं सगळं जिथल्या तिथं करत होते आणि त्यांना जमत पण होतं आणि त्यांनी नसलं जर त्यांना किती जर काम असलं तरी तेवढ्यातनं ते करून पार पाडत होते देवधर्म सगळं व्यवस्थित. पण आत्ताच्या पिढीला असलं काही जमत नाही. म्हणून ना आपलं साधं सिंपल आपलं पूजापाठ आणि जे आपल्या थोड्याशा आपल्या जे परंपरा आहेत त्या पण आपल्याला जपता आल्या पाहिजेत. जास्त काय आत्ताच्या पिढीला होणार पण नाही. त्यामुळं मी पण मला जसं जमेल तसं आपलं साधी भोळी भक्ती ठेवते आपल्या देवापाशी, म्हणजे माझ्याकडून जेवढं होईल देवाला बघते तेवढी मी साधी भोळी करत राहते. आणि तसंच माझ्या मुलांना पण मी म्हणले की तुम्हाला पण जास्त काही जमणार पण नाही आणि तुम्ही लक्षात पण ठेवणार नाही. त्यामुळं त्यांना लक्षात राहण्यासाठी हे मी व्हिडिओ करायला लागले की उद्या माझ्यानंतर चिंचणीला गेल्यानंतर देव कसं बोळवायचं असते हे दाखवायसाठी मी आज हे व्हिडिओ करायला लागल्या. तर तुम्हाला दाखवते. हे बघा, वाफायला पाणी ठेवलं होतं आणि आता हे दिवे त्यात पाण्यात सोडायचं. तर चला आता हे हळूहळू आपलं वाफायला ठेवूया. त्यानंतर आता अजून भात लावायचा आहे, भात लावायचा आणि आपलं दही भात 5 खडं मांडायची, निवद नारळ आपला द्यायचा देवाला, नारळ फोडायचा आणि मग बाकीचं आपल्या घरात काय खायचं असलं काय करायचं असलं तर करता येते. पण देव बोळवल्याशिवाय घरात दुसरं काही करता येत नाही. ते तुम्हाला माहीतच आहे की देवाला गेल्यानंतर आपण दुसरं काही म्हणजे करता येतच नाही. वेगळं काही जेवण करायचं असलं तर करताच येत नाही. साधं जेवढं जेवण आहे तेवढंच करायचं. जर देव बोळवल्यानंतर मग काही पण खाल्लं तरी चालतंय. तर चला आता हा विहानचं सकाळ सकाळी काय चाललं सांगते. गुड मॉर्निंग गाईज. आत्ता मला टाईम मिळाला. आज आत्ता किती वाजले तुम्हाला सांगते. हे बघा 9:30 वाजले त्या. आणि आत्ताच या विहान सगळेच आम्ही आंघोळ्या झाल्या सगळ्यांच्या. आणि रडायला लागले का सांगते तुम्हाला. विहान मुला तुला का रडू आलं सांग बरं. आराध्य दीदीकडे जायचं आहे. आराध्य दीदीकडे जाऊया नंतर काय, मी घेऊन जाते तुला. दीदीला येत नाही ना चालायला, मग कट्टा आहे त्यांचा वर, मग बाळाला चला वर जाता येत नाही, येणार नाही.
लागेल बाळाला.
हां म्हणून मग मी घेऊन जाणार काय. हां हां तर चला मग आता सिया गेल्या जरा इथं बाजूला, त्यांनी बोलवलं होतं, काय त्यांच्यात काम आहे ते. लहान मुली सगळ्या बोलवल्या होत्या. आणि हे बघा इथं तुळशीपाशी आपलं 5 खडे पण मांडून ठेवल्यात, नारळाची तयारी करून ठेवली. आता फक्त भात लावती आणि दही भात करायचा आणि नैवेद्य दावायचा.
तर बघा काय आता इकडं चालू आहे मम्मीचं देव बोळवायची तयारी.
देव देव वळवायचा.
देवाला जाऊन आलो आम्ही आणि झालंच नव्हतं शेतात गेल्यामुळं. तर आता फायनली देव बोळवायचं चालू आहे मम्मीचं. बघा कसं तयारी केल्या मम्मीनं.
तर चला आता हे आता इथं सगळं आहे. हे बघा दिवे केलेले आहे ते, हे दिवे ठेवायचे तिथं, हळदी कुंकू लावायचं, 5 दगडं पुजायची आणि हे सगळं प्रसादाला ठेवायचं.
आणि हे प्रसाद असतील. 5 दगड पूजायचे असतात देवावरनं आल्यानंतर ना. तर आता आज फायनली मम्मी आता देव बोळवा लागले.
चला देव बोळायचं चालू चला.
चला तुम्हाला दाखवतो आता. हे बघा तुळशीपाशी आता देव पूजायचं चालू आहे मम्मीचं.
बस हळदी कुंकू पडते. अरे थांब थांब थांब.
कुठं चाललं?
आरती.
इकडनं घे.
तर बघा सिया काय म्हणते बघा, आज मी नारळ फोडणार. हां.
तर देव मला जसं म्हणजे आमच्या आईने सांगितलं होतं ना की देव असं असं बोळवायचं असते, तसं मला जसं होईल साधं सिंपल आपलं पूजापाठ चालू असत्या. आणि तर चला आज आता एवढं झालं देव बोळवायचं काम. आणि देवासनं आल्यानंतर ना देव बोळवायचं असते, चिंचणी मायाकासनं आल्यानंतर, त्यामुळे देव बोळवले. चला आता जाऊया. पाणी भारी आलं <laughs> विहानसाठी.